हॅलो गाईज, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आम्ही ॲडलेडमधील बोटॅनिक गार्डनमध्ये चाललो आहे पूर्ण फॅमिली. लास्ट 2 वर्ष झालं आम्ही प्लॅन करतो आहे, पण आज मुहूर्त लागलेला आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, रोड, garden खूप सुंदर आहेत, खूप क्लीन, कोणीही घाण टाकत नाही रोडवर किंवा इथे गार्डनमध्ये सुद्धा टाकत नाही. तुम्ही इकडे बघू शकता किती लोक वॉक करायला आलेली आहेत, कारण इकडच्या लोकांना वॉक खूप आवडतो. आणि इकडे असे garden प्रत्येक 2-3 किलोमीटरला तुम्ही असे garden बघू शकता. आणि इकडे आता आमच्याकडे विंटर चालू चालू आहे, त्यामुळे इतकी थंडी आहे, थोडंसं ऊनही आहे. लोकांना बरं वाटतंय की थोडं बाहेर पडलो. आज बऱ्याच दिवसानंतर सनी वेदर आहे आणि सनी वेदर म्हणजे 20 डिग्री ॲक्च्युली. तुम्ही बघू शकता इकडे, तरीही इतकी गर्दी झालेली आहे. आणि असा आम्ही हा पूर्ण दिवस स्पेंड केला.
तुम्हाला ऑस्ट्रेलियामधील
अजून काय काय लोकेशन बघायचे आहेत ते मला नक्की सांगा. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you, bye.